काय? चोरी? आणि मी? हो नाही. हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. काय? हो, कसं शक्य आहे? आई, आई हो, तुम्ही तरी सांगा यांना. हो नाही, मी मी काही केलेलं नाहीये. हो, मी मी गणपतीची शपथ घेऊन सांगते, मी मी कधीच असं वागू शकत नाही. मी मी तुम्हाला कसं कसं पटवून देऊ? हे बघा, तुम्ही तुम्ही नीट आठवून बघा. तिथे तिथे दुसरीच कोणीतरी असेल. तुम्हाला. हो नाही, नाही नाही. आई, आई तुम्ही तरी यांना सांगा ना. नाही हो. अहो काही काय, तुम्ही मला पोलिसात देताय. अहो हे बघा, तुम्ही तुम्ही पूर्ण शहानिशा करा. तशी अहो मी असं वागूच शकत नाही हो. दुसऱ्यांच्या जीवावर. हे बघा, हे बघा, तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय. हो, कधीच मी कोणाचे पाच पैसे सुद्धा उसने घेतले नाहीत आणि मी चोरी करेन? नाही नाही नाही, ते पुरावे सगळे खोटे आहेत. तुम्ही तुम्ही माझ्यावर एकदा विश्वास ठेवा ना, प्लीज प्लीज. मी मी हात जोडते तुमच्यापुढे. आई, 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 मी तुम्हाला विनंती करते, प्लीज माझ्यावर असा आरोप करू नका हो, प्लीज. <laughs>